पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. खारघर पोलिसांनी 2025 मार्चपर्यंतचे गहाळ झालेल्या मोबाईलपैकी एकूण 50 मोबाईल यशस्वीरित्या हस्तगत करून ते मूळ मालकांना हस्तांतरण केले. यामध्ये iPhone, OnePlus, Samsung, Realme, Redmi, Oppo, Vivo, Motorola, Poco, itel, Nokia अशा कंपन्यांचे मोबाईल आहेत. हरवलेल्या मोबाईल फोनबाबतची तक्रार नोंदवण्यासाठी नागरिकांना भारत सरकारद्वारे CEIR portal सुरू करण्यात आले आहे. खारघर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दीपक सुर्वे, पोलीस निरीक्षक गुन्हे शीतल पाटील यांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे गुन्हे प्रकटीकरण पथकामधील सपोनी प्रदीप आव्हाड, पोलीस उपनिरीक्षक सूरज जाधव, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक फिरोज आगा, पोलीस हवालदार प्रशांत जाधव, सुरेश कासार, मच्छिंद्र खेडकर, श्रीकांत म्हात्रे, सागर पाटील, वाजिद शेख, सतीश मकासरे, सूरज वायदंडे, राहुल ढावरे यांनी विविध जिल्ह्यातून व राज्यामधून 9,51,000 रुपये किमतीचे 50 मोबाईल हस्तगत केले. याआधी 14 जुलै 2024 रोजी 82,50,000 रुपये किमतीचे एकूण 84 मोबाईल देण्याचा कार्यक्रम खारघर पोलीस ठाण्याकडून पार पडला होता. त्यानंतर पुन्हा 9 महिन्यानंतर 50 मोबाईल वाटप करण्याचा कार्यक्रम राबवण्यात आला.
माननीय पोलीस आयुक्त, त्यानंतर माननीय DCP साहेब, ACP साहेब यांच्या मार्गदर्शनाने आपण प्रत्येक वेळेला लोकांच्या ज्या प्रॉपर्ट्या जातात, मग ते चोरीमधल्या असतील, मिसिंगमधल्या असतील, तर त्यांचा आपण शोध घेत असतो. त्याप्रमाणे यांचा शोध घेत असताना आपले खारघर पोलीस ठाण्याचे गुन्हे प्रकटीकरण पथकातले API Awhad, PSI Jadhav आणि त्यांचा स्टाफ यांनी मेहनत घेऊन जे हे मोबाईल जे गेलेले आहेत, हरवलेले होते, ते सगळे आपण रिकव्हर केलेले आहेत. काही मोबाईल अजून अद्याप बाकी आहेत, त्यांचं रिकव्हर करण्याचं काम सुरू आहे. परंतु 50पेक्षा जास्त 55 मोबाईल आपल्याला आज रिकव्हर झालेले आहेत. त्याचाच हा लोकांना परत देण्याचा कार्यक्रम हा आयोजित केलेला आहे. त्यासाठी तुम्हाला इथे या ठिकाणी बोलवलेलं आहे. तर नाव, प्रत्येकाचं नाव घेतल्यानंतर ते ते प्रत्येकाने यावं नावाप्रमाणे आणि आपापला मोबाईल घेऊन जा. हां, Thank you.
thank you.
नमस्कार, मी senior PI Deepak Surve, Kharghar police station. Kharghar police ठाण्याच्या हद्दीमध्ये 2023-2024मध्ये जे मोबाईल मिसिंग झाले होते, त्या मिसिंग मोबाईलचा गुन्हे प्रकटीकरण पथक, खारघर पोलीस ठाण्याचे सपोनी आव्हाड साहेब, PSI Jadhav साहेब, वाजिद शेख आणि इतर अंमलदार यांनी कसोशीने प्रयत्न करून 55 मोबाईल हस्तगत केलेले आहेत. आज रोजी नमूद मोबाईल हे संबंधित मोबाईल मालक यांना हस्तांतरित करण्याचा कार्यक्रम आयोजित केलेला होता. आज रोजी 9.5 लाख रुपये किमतीचे एकूण 55 मोबाईल आपण संबंधित मोबाईल मालक यांना हस्तांतरित केलेले आहेत. माननीय पोलीस आयुक्त नवी मुंबई, माननीय सहपोलीस आयुक्त
एक मिनिट सर, मोबाईल.
माननीय पोलीस आयुक्त नवी मुंबई, माननीय सहपोलीस आयुक्त नवी मुंबई तसेच माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 पनवेल, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त पनवेल विभाग यांच्या सूचना व मार्गदर्शनाप्रमाणे दरवर्षी आम्ही मोबाईल हस्तांतर कार्यक्रम आयोजित करतो. यावर्षी देखील सदर कार्यक्रम आज रोजी आयोजित करण्यात आला होता. 9.5 लाख रुपये किमतीचे मोबाईल आपण 55 मोबाईल आपण हस्तगत केलेले आहेत आणि ते संबंधित मालक यांना हस्तांतरित आज रोजी केलेले आहेत. धन्यवाद.
2023मध्ये माझा मोबाईल हरवला होता. व्हेरी ऑनेस्टली अपेक्षा सोडून दिल्या होत्या की मोबाईल मिळेल, पण hats off to Kharghar police station की त्यांनी माझा मोबाईल परत मिळवून दिला. Thank you so much.
आला तर
मला मी तर खारघर पोलीस स्टेशनचा यांचा धन्यवाद आता हे करतोय की कारण ह्यांचे खूप मेहनतीने हे आम्हाला आमचं हरवलेला मोबाईल आम्हाला भेटला, त्याच्याबद्दल आम्ही हे 2024ला हरवलेला माझा मोबाईल.
कधी हरवला होता तुमचा मोबाईल?
तर आता यांच्या प्रयत्नानं आम्हाला हे परत माझा मोबाईल मला परत देणे भेटला आहे, म्हणून त्यांचा लय लय आभार आहे. Thank you very much.
और इसको मतलब उम्मीद ही वो मतलब खो चुके थे कि मिलेगा नहीं, लेकिन बहुत मतलब अच्छा प्रयास हुआ इनका तो मिल गया.